Audio Jungle. Audio Jungle.
सुधागड–पाली येथील रिओप्लास्ट टेक्नॉलॉजीमध्ये शहीद बाबा दीपसिंहजी यांची जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. सुधागड–पाली येथील प्रसिद्ध औद्योगिक संस्था रिओप्लास्ट टेक्नॉलॉजी येथे महान शीख योद्धा, धर्मरक्षक आणि आध्यात्मिक गुरु शहीद बाबा दीपसिंहजी यांची जयंती अत्यंत भक्तिमय व धार्मिक उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष धार्मिक सोहळ्याचे आयोजन श्री प्रीतपाल सिंह कोहली, श्री सुखविंदर सिंह तसेच रिओप्लास्ट टेक्नॉलॉजी परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात अतिशय पवित्र वातावरणात श्री सुखमणी साहेब यांच्या पठणाने करण्यात आली. यावेळी गुरुद्वारा गुरुनानकद्वार पाली येथील बाबाजींनी विशेष उपस्थिती लावून शहीद बाबा दीपसिंहजी यांच्या जीवनकार्यावर आधारित कथा कीर्तन सादर केले. बाबाजींनी आपल्या प्रवचनातून शहीद बाबा दीपसिंहजी यांचे अतुलनीय शौर्य, धर्मासाठी केलेले बलिदान आणि शीख धर्माप्रती असलेली अढळ निष्ठा यांचा सविस्तर इतिहास उपस्थित भाविकांसमोर उलगडला. त्यांच्या ओजस्वी कथेमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कथेच्या समाप्तीनंतर बाबाजींनी सर्व समाजाच्या सुख समृद्धीसाठी भावपूर्ण अरदास करण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमाला सुधागड पाली परिसरातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत श्री प्रीतपाल सिंह कोहली व त्यांच्या कुटुंबियांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिओप्लास्ट टेक्नॉलॉजी कंपनीतील सर्व कर्मचारी, स्टाफ यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी गुरुका लंगर महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या लंगरमध्ये जात पात भेदभाव विसरून शेकडो भाविकांनी एकत्र बसून महाप्रसादाचा लाभ घेतला. सेवाभाव, समता आणि धार्मिक सलोखा हे सोहळ्याचे मुख्य वैशिष्ट्य ठरले. या कार्यक्रमाचे आयोजक श्री प्रीतपाल सिंह कोहली व परिवार, श्री सुखविंदर सिंह, रिओप्लास्ट टेक्नॉलॉजी कंपनीचे सर्व कर्मचारी हे होते. Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा.